कशी शोभतिया जच्चा राणी, कशी शोभतिया जच्चा राणी, बसली आनंदात, डोहाळे ठेवती मनात, बसली आनंदात, डोहाळे ठेवती मनात. जच्चा राणीला वाटते अंगूर खावे, सासऱ्याला सांगते आणून द्यावे. जच्चा राणीला वाटते अंगूर खावे, सासऱ्याला सांगते आणून द्यावे. सासरे आणून सासूबाई जवळ देतात, डोहाळे सुनबाईचे पुरवतात. सासूबाई खट्याळ, पुरवीत नाही सुनेचे डोहाळे. सासूबाई खट्याळ, पुरवीत नाही सुनेचे डोहाळे. बसली आनंदात, डोहाळे ठेवती मनात. जच्चा राणीला वाटते सफरचंद खावे, भायाला सांगते आणून द्यावे. जच्चा राणीला वाटते चिक्कू खावे, दिराला सांगते आणून द्यावे. जच्चा राणीला वाटते आईस्क्रीम खावे, नंदोईला सांगते आणून द्यावे. सगळेच खट्याळ, पुरवीत नाही सुनेचे डोहाळे. सगळेच खट्याळ, पुरवीत नाही सुनेचे डोहाळे. बसली आनंदात, डोहाळे ठेवती मनात. सजनाला सांगते माहेरी न्यावे, साजन डोहाळे सजनीचे पुरवावे. सजनाला सांगते माहेरी न्यावे, सजनीला माहेरी नेऊन सोडावे. माता पिता हर्षतात, डोहाळे मुलीचे पुरवतात. माता पिता हर्षतात, डोहाळे मुलीचे पुरवतात. बसली आनंदात, डोहाळे माहेरी पुरवतात.